नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आनंदवार्ता. केंद्र सरकारकडून लवकरच मार्ग मोकळा, आठव्या वेतन आयोगाबाबत महत्त्वाची अपडेट काय? व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाची घोषणा या वर्षाच्या सुरुवातीलाच केली, पण त्याच्या प्रक्रियेला सुरुवात न केल्याने कर्मचारी चिंतेत होते, कारण प्रक्रिया सुरू होण्यास जितका कालावधी लागेल तसा आठवा वेतन आयोग लांबणीवर पडेल. पण आता सरकार दरबारी महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत. आठव्या वेतन आयोगाच्या प्रक्रियेतील अडथळे दूर होण्याची शक्यता आहे. या वृत्तामुळे जवळपास एक कोटी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना फायदा होईल. काय आहे ती अपडेट जाणून घेऊया. सरकार दरबारी काय तयारी? सरकारने आठव्या वेतन आयोगासाठी नियम, अटी व शर्ती तयार करण्याचे काम सुरू आहे. माध्यमातील बातम्यांनुसार सरकारकडून नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत अधिसूचना येण्याची दाट शक्यता आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कर्मचारी संघटनांचा मोठा दबाव दिसून येत आहे. परिणामी आठव्या वेतनाचा आयोग आठव्या वेतनाचा आयोगाचा मसुदा तयार करण्यासाठी सरकार जास्त कालावधी घेणार नाही. सातव्या वेतन आयोगाचा कालावधी एकतीस डिसेंबर रोजी संपणार आहे. त्यानंतर सरकार तातडीने आठव्या वेतन आयोगाबाबत निर्णय जाहीर करेल. नवीन वेतन आयोगाचे सदस्य आणि अक्ष अध्यक्षांची लवकरच नियुक्ती होईल. नोव्हेंबरपर्यंत याविषयीचे अपडेट येऊ शकतात. सध्या केंद्र सरकारने राज्य सरकार आणि अर्थ विभागाकडून सूचना मागवल्या होत्या, त्याची समीक्षा सुरू आहे. अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी माहिती दिली की सरकार या विषयावर सक्रियपणे काम करत आहे. आठव्या केंद्रीय वेतन आयोगाशी संबंधित अधिसूचना योग्य वेळी सरकार जारी करेल अशी माहिती त्यांनी दिली. कधी लागू होणार आयोग? आठवा वेतन आयोग गठीत झाल्यानंतर पुढील तीन ते नऊ महिने सरकार त्याची समीक्षा करेल. सातवा वेतन आयोग फेब्रुवारी दोन हजार चौदा मध्ये जाहीर झाला. दोन हजार पंधरा मध्ये त्याचा अहवाल सादर झाला. जर आठव्या वेतन वेतन आयोगाच्या स्थापनेची घोषणा नोव्हेंबरमध्ये झाली तर याविषयीचा अहवाल एप्रिल दोन हजार सत्तावीस पर्यंत येण्याची शक्यता आहे. जुलै दोन हजार सत्तावीस मध्ये नवीन वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे. आठव्या वेतन आयोगाचा पन्नास लाख केंद्रीय कर्मचारी आणि पासष्ट लाख सेवानिवृत्तीधारकांना फायदा होईल. संरक्षण क्षेत्रातील कर्मचारी आणि सेवानिवृत्तीधारकांनाही त्याचा लाभ मिळेल. दरम्यान पुढील वेतन आयोग लागू होईपर्यंत जानेवारी दोन हजार सव्वीस ते जून दोन हजार सत्तावीस या अठरा महिन्यातील थकबाकी देण्याची मागणी कर्मचाऱ्यांनी केली आहे. जर फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी टक्के गृहीत धरला तर कर्मचाऱ्याच्या पगारात घसघशीत वाढ होईल, तर कर्मचारी थकबाकीतूनच मालामाल होतील. दोन पॉईंट शहाऐंशी फिटमेंट फॅक्टरच्या सहाय्याने चपराशाचा पगार तेहतीस हजार चारशे ऐंशी रुपयांनी वाढेल. अठरा महिन्यांची थकबाकी तेहतीस हजार चारशे ऐंशी गुणिला अठरा म्हणजेच सहा लाख दोन हजार सहाशे चाळीस रुपये मिळतील. अशाच प्रकारच्या अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.